शेतकरी बांधवांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण बऱ्याच दिवसापासून सोलारचे जे काही व्हिडिओ टाकत आहे, सोलार कंपनीच्या माहितीचे असोत किंवा मग त्याचे ज्या सर्व्हिसबद्दलचे आहेत ते व्हिडिओ आपण आपल्या चॅनलद्वारे टाकत आहोत. आज अशाच एका विषयावर आपण चर्चा करणार आहे, ती म्हणजे AC D C कंट्रोलर. बऱ्याचशा कंपन्याच्या माध्यमातून असं शेतकऱ्यांना सांगितलं जातं की आमची company A C D C controller देते, आमची कंपनी निवडा, तुम्हाला तुमची जी काही एसी शेतामध्ये मोटर ऑलरेडी बसवलेली आहे ती मोटर सुद्धा चालेल. तर त्याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहे. खरंच AC D C कंट्रोलरवर आपली मोटर चालते का, किंवा मग उगाच काही शेतकऱ्याची दिशाभूल करण्यासाठी हे असं आपली कंपनी निवडून घेण्यासाठी हे सांगितलं जातं. या सर्व गोष्टीची आपण माहिती आजच्या व्हिडिओमधून घेणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला AC D C मधली भानगड काय आहे ती समजून जाईल. आणि चॅनलवर जर अद्याप नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, आपण सोलार योजनेअंतर्गत जे फॉर्म भरलेत आणि आपल्याला जे काही वेंडर असाइन करण्याचे मेसेज आलेत, आता वेंडर असाइन करायला गेल्यानंतर लिस्टमध्ये जेमतेम सात ते आठ कंपन्या आपल्याला त्या ठिकाणावर दिसत आहेत. आता भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना कंपन्याकडून, कंपन्याच्या एजंटकडून मेसेज, फोन येत आहेत की आमची कंपनी निवडा, आमची कंपनी निवडल्यानंतर आम्ही मटेरियल असं देतो, आमची सर्व्हिस अशी आहे. त्यामध्येच त्यांना सांगितलं जातं की आमचा जो काही कंट्रोलर आहे तो AC D C कंट्रोलर आहे. आता AC D C बऱ्याचशा शेतकरी बांधवांना ही भानगड माहित नाही की नेमकं AC D C काय आहे. AC D C सांगायचं जर झालं मित्रांनो तर तुमच्या ज्या काही शेतातल्या ऑलरेडी लागलेल्या मोटार आहेत, करंटवर चालणाऱ्या मोटार आहेत, त्या ज्या आहेत ते एसी मोटर आहेत, म्हणजे अल्टरनेटिव्ह करंटवर त्या मोटर चालतात. आणि जी काही सोलार पंप आहे, सोलार मोटर आहे ती डीसी. आता उदाहरणार्थ डीसी करंट म्हणजे आपल्याकडे जी बॅटरी असते त्या बॅटरीतून जो करंट आपल्याला आउटपुट मिळतं तो डीसी करंट असतो, आणि जे सोलार पॅनल आहेत त्यामधून सुद्धा आपल्याला डीसी करंटच मिळतो. आता डीसी करंटवर जे काही आपल्या शेतातली जी मोटर आहे ती चालत नाही, त्याला विशिष्ट एक कंट्रोलर, आपण सोप्या भाषेत सांगायचं झालं तर इन्व्हर्टर लागतं. आता काही कंपन्याचं म्हणणं असं आहे की आमचं जे काही कंट्रोलर आहे ते डीसी करंट सुद्धा जनरेट करतं आणि तुमची सॉरी एसी करंट सुद्धा जनरेट करतं आणि तुमची जी काही शेतामधली जी मोटर आहे ती या आमच्या सोलरवर आमच्या जे काही कंट्रोलरद्वारे तुम्हाला चालवली जाते. पण आता हे नेमकं खरं आहे का की बाबा खरंच आपल्या शेतामधली एसी मोटर ही या डीसी कंट्रोलरवर चालेल का? आता मी बऱ्याचशा कंपन्याला कॉल केले, कंपन्याला कॉल करून विचारून घेतलं की खरंच तुमच्या जे काही कंट्रोलर आहे ते शेतकऱ्यांना दिल्याच्या नंतर तुम्ही तुम्ही एसी जी मोटर आहे शेतकऱ्याला ऑलरेडी लागलेली ती चालते का? आता कंपन्याचं म्हणणं असं आलं की कोणतीच कंपनी म्हणली नाही चालत नाही, पण पॉवर कन्झम्पशन मध्ये त्यांनी बराचसा डिफरन्स असा सांगितला आहे, ते आपण डिटेलमध्ये डिस्कस करूयात नेमकं काय आहे त्या भानगडी. आता सर्वप्रथम जे काय आहे ते आपल्या शेतामध्ये जे लागलेलं सोलर आहे ते तीन एच पी, पाच एच पी आणि साडेसात एच पी अशा क्रमाने आपल्याकडे जे काय आहे ते सोलर पंप लागलेले आहेत. आता बघा मित्रांनो, यामध्ये करंटची करंट जनरेशनची तफावत कशी असते. आपल्या जे काही सोलरची मोटर आहे, आपल्या शेतामध्ये जे लावलेली मोटर आहे ती तीन एच पीची मोटर जे आहे ते दोनशे तीस व्होल्ट एवढा तिला करंट लाग सॉरी व्होल्टेज लागतं.
आणि जी काही पाचची मोटर आहे आपल्याकडं तिला सुद्धा सोलरची जी आहे तर तिला सुद्धा दोनशे तीसच एवढंच व्होल्टेज लागतं आणि जी साडेसातची मोटर आहे तिला सुद्धा दोनशे तीस व्होल्टेज लागतं. कोणत्या सोलरच्या मोटारीसाठी. आणि त्यामध्ये आपली जे काही करंट वरल्या ज्या मोटारी आहेत त्या तीन एच पीची मोटर असो, आपल्याकडे पाच एच पीची मोटर असो, यामध्ये जे काही आहे व्होल्टेज रेंज आहे चारशे पंधरा व्होल्टेज एवढी त्याला व्होल्टेज रेंज लागणार आहे. आता ज्यावेळेस तुम्ही कुठल्याही एखाद्या म्हणजे सोलर पॅनलला, आता सोलर पॅनलची क्षमता काय असते आपल्याकडं, एकतर तीन हजार वॅटचा प्लांट आपल्याकडे लागलेला असतो किंवा अठ्ठेचाळीसशे ते पाच हजार वॅटचा प्लांट आपल्याकडे लागलेला असतो किंवा मग तुमचा सहा हजार सात हजार वॅटचा प्लांट आपल्याकडे लागलेला असतो. आता याची पॉवर जनरेशन करण्याची जी क्षमता आहे ती क्षमता फक्त आणि फक्त दोनशे ते अडीचशे व्होल्ट एवढंच ती पॉवर जनरेट करू शकते. आणि कंपन्याला विचारल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की आमचा जो कंट्रोलर आहे तो फक्त दहा अँपिअर पर्यंत लोड सहन करू शकतो. आता इथं आपली जे काही एसी मोटर आहे आपल्या स्टार्टरवर पंधरा ते सॉरी बारा ते वीस या दरम्यान आपली मोटर अँपिअर घेते आणि जर आपली त्यावर जर मोटर लावली तर ते कंट्रोलर जळून भ्रष्ट होणार आहे त्या ठिकाणी. आता दुसरी गोष्ट अशी आहे की खरंच ह्या कंपन्या तुम्हाला AC DC कंट्रोलर देतात का? आता विशिष्ट काही कंपन्याला मी कॉल केले, त्या कंपनीचं नाव तुमच्या समोर सांगणार नाही, पण तुम्ही आता त्या समजून घ्या. त्या कंपन्याला कॉल केल्याच्या नंतर असं सांगण्यात आलं की बुवा तुम्ही खरंच त्या शेतकऱ्यांना AC DC कंट्रोलर देता का? तर त्या कंपनीने सरळ सरळ सांगितलं, ज्या शेतकऱ्यांना AC DC कंट्रोलर हवा आहे त्यांना वेगळे पैसे द्यावे लागतील, पण आता तुमची त्यावर मोटर चालणार का हे तुम्ही बघा. तुमचा जो सोलर प्लांट आहे, तुमच्याकडे पाच एच पीचा जर सोलर प्लांट तुमच्याकडे लावलेला आहे तर तुम्हाला फक्त आउटपुट त्याचं दोनशे तीस व्होल्ट म्हणजे दोनशे दहा ते दोनशे तीस व्होल्ट एवढा आउटपुट त्या ठिकाणावर मिळणार आहे आणि तुमची जी काही मोटर आहे त्यावर चालणार नाही. हा, आता ज्याच्याकडं साडेसात एच पीचा सोलर प्लांट त्या ठिकाणी लावलेला आहे तर त्याला तीन एच पीची तुमची पाणबुडी मोटर चालू शकते. म्हणजे तुम्हाला नेमकं जे काही आउटपुट मिळणार आहे ते मिनिमम तीनशे व्होल्ट पर्यंत त्या ठिकाणावर आउटपुट मिळू शकतं. त्यामध्ये म्हणजे एकूण तुमचा प्लांट ज्या ठिकाणी लावलेला आहे, सोलर प्लांट त्या लावलेला आहे, त्याच्या ऐंशी टक्के तुम्हाला त्या ठिकाणाहून जे काही आहे ते करंट मिळेल त्या पॉवरचा. आणि तुम्ही ज्यावेळेस D C to A C convert करणार आहात तर त्यावेळेस तुम्हाला फक्त आणि फक्त सत्तर टक्के, साठ ते सत्तर टक्के एवढंच आउटपुट त्या ठिकाणावर मिळणार आहे. त्यामुळं तुमची जी काही डी सी करंट मधून तुम्ही AC करंट कन्व्हर्ट करता ज्या कंट्रोलरद्वारे, त्यावेळेस तुमची मोटर जे आहे ते एसी मोटर ही चालणार नाही, चालली तर तीनची मोटर चालू शकेल. आणि दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये टेक्निकल फॉल्ट असा आहे की फ्यूज बॅलेन्सिंगचा. फ्यूज बॅलेन्सिंग म्हणजे काय आहे, आता तीन फ्यूज आहे, तीन फ्यूजला तुमच्याकडे सारखा करंट, त्याला लोड सारखा लोड असणं गरजेचं आहे. यदा कदाचित तुम्ही जर एखाद्या फ्यूजवर तुम्ही साधा बल्ब जरी लावला तरी तुमचं अनबॅलन्सिंग म्हणून तुमचा कंट्रोलर जो आहे तो सोडून देणार आहे. त्या ठिकाणावर अशी डिटेल अशी कर ज्याचं टेक्निकल एम्प्लॉई आहेत कंप कंपनीचे त्यांच्यासोबत चर्चा केली. त्या चर्चेनंतर त्यांनी सांगितलं की तुमची जर अनबॅलन्सिंग झालं, करंट ज्यावेळेस तुमचा एखाद्या फ्यूजमधून जास्त वाहू लागला तर त्यावेळेस ते पूर्णपणे तुमचा कंट्रोलर जे आहे ते डिसबॅलन्सिंग म्हणून तुमचा कंट्रोलर सोडून देणार आहे. त्यामुळे तुमची एसी वर ती मोटर चालणार नाही. हा, आता विषय येतो तुमचा मग AC DC कंट्रोलर आपण घेऊन काय कामाचा? फक्त आणि फक्त तुमची जे सोलारवर चालणारी मोटर आहे तुम्हाला जर करंटवर चालवायची असेल, म्हणजे रात्रीच्या वेळी, दिवसाच्या वेळी सोलरवर चालवायची असेल आणि रात्रीच्या वेळी तुम्हाला जर करंटवर चालवायची असेल तर त्यासाठी तुम्ही तीच मोटर चालवण्यासाठी तो कंट्रोलर यूज करू शकता. अन्यथा डीसी AC डीसीच्या नावाखाली फक्त आणि फक्त तुमची एक फसवणूक होऊ शकते. फसवणूक म्हणजे तुम्हाला जास्त पैसे घेऊ शकतात, म्हणजे तुमची ही मोटर चालेल परंतु तुमची मोटर ती त्या ठिकाणावर चालणार नाही. नो लोड मोटर फिरेल. ज्या ठिकाणी तुमच्या मोटरचा जो काही अँपियर आहे तो दहा अँपियरच्या आत असेल, म्हणजे मोटर तुमची वर काढून फिरवली तर तुमची मोटर फिरू शकते, परंतु तुम्ही लोडवर ज्यावेळेस मोटर टाकणार आहात तुमची मोटर बारा ते पंधराच्या दरम्यान अँपियर घेत असेल त्यावेळेस तो कंट्रोलर काम करणार नाही. आणि कोणते अधिकारी जर म्हणले की बुवा हे आमचं चालतं तर त्यांच्याकडून तुम्ही त्याची लेखी हमी घ्या किंवा त्यांना ती मोटर तुमची चालवून द्या. तुमची मोटर जे काही एक्झिस्टिंग तुमच्याकडे पंप आहे तो पंप त्याला कनेक्ट करा. कनेक्ट केल्याच्या नंतर तुम्ही त्याला पाईपलाईनवर पाणी टाकून दाखवा आणि ती मोटर एक तासभर तुम्ही त्यांच्यासोबत त्यांच्यासमोर चालवून घ्या, तरच तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवा. अन्यथा तुम्ही AC DC कंट्रोलरच्या नावाखाली फसू नका. जो रेग्युलर पंप आहे तो पंप घ्या, म्हणजेच तुम्हाला काही मोटरची जी काही लाईफ आहे ती मोटर लाईफ मिळत राहील. AC DC कंट्रोलरनं दुसरं काय आहे, त्याच्यामध्ये मेंटेनन्स वाढणार आहे. मेंटेनन्स वाढल्यानंतर आपला जे हा पंप चालायचा तो पंप सुद्धा चालणार नाही. त्यामुळं AC DC जे काही कंट्रोलर आहे ते घेताना विचार करा. त्याचं जे काही टेक्निकल पर्सन आहे कंपनीचा त्याच्याशी परफेक्टली त्याच्याशी डिस्कस करा व हे जे तुम्ही AC DC कंट्रोलर देणार आहात ते कशा पद्धतीनं काम करणार आहे, खरंच माझी मोटर चालते का. आणि तीन एच पी वाल्या शेतकऱ्यांनी तर त्याचं नावच घेऊ नका. तीन एच पी पाच एच पी वाल्या शेतकऱ्यांनी त्याचं नावही घेऊ नका आणि त्याला त्या बसवू नका, तुम्हाला कधीच सर्व्हिस त्याची मिळणार नाही. एवढंच तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून अपडेट द्यायचं होतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पंप घेताना काळजीपूर्वक तुम्ही जे काही कंपनीचे कर्मचारी आहेत, एजंट लोकांना कोणालाही बोलू नका. एजंट लोकांना सांगा तुमच्या कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्याचा नंबर द्या, कारण आपण काय करतो, आपण पैसे भरतो कंपनीकडं. आपण वीस हजार पंचवीस हजार भरले म्हणजे नाही, शासन आपले सुद्धा पैसे भरत आहेत कंपनीला. म्हणजे कंपनीला पूर्णपणे साडेसात एच पीचा जर पंप घेत असाल तर जवळपास साडेचार ते पाच लाख रुपये कंपनीला पेमेंट जात आहे. म्हणजे कंपनीला इन्शुरन्स आहे, त्याच्यामध्ये सगळं आहे, ते त्याला सर्व्हिस देणं आहे आपल्याला. त्यासाठी कंपनीचा टेक्निकल पर्सन आहे त्याच्याशी बोलून घ्या. खरंच AC DC कंट्रोलर जो आहे तो त्याच्यावर चालतो का, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्याकडून जाणून घ्या आणि मगच त्या कंपनीची निवड करा. एवढंच तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून अपडेट द्यायचं होतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर अद्याप जरी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.